पुढे होणाऱ्या निवडणुकांच्या आशयाने नेर तालुक्यातील शिंदे गटातील चिखली, कानोबा, मांगूळ, टाकळी सलामी, सिंदखेड, मांगलादेवी, कुरेगाव, ब्राह्मणवाडा पूर्व, मुक्तारपूर, धनज व माणिकवाडा या गावातील कार्यकर्त्यांना बैठकीला बोलावून नेर येथील लंकेनाथ धाम येथे गावनिहाय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री व पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड हे अध्यक्ष म्हणून मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून परमानंद अग्रवाल, भाऊराव ढवळे व अन्य पाहुणे मंचावर विराजमान होते. पाहुण्यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नेर तालुक्यातून आलेल्या कार्यकर्त्यांना संजय राठोड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार शिवाजी मगर, नेर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दीपक बदरके, कृषी अधिकारी बिरारीस व अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नवनाथ दरोईसह संतोष परदेशी, विदर्भ न्यूज, नेर.